नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
कॅनरा बँकेच्या मागील बाजूस नाना भालेराव कॉलनी रोड तळेगाव स्टेशन भागातील राधाकृष्ण मंदिराकडे जाणाऱ्या रोडच्या बाजूला असलेले मोठे झाड सोमवार दिनांक 16 जून रोजी सव्वा पाचच्या सुमारास उमंग मेडिकलचे मालक सुनील जैन यांच्या घरावर आणि डॉक्टर किरण देशमुख यांचे आशीर्वाद स्किन हॉस्पिटल यावर पडलेले आहे. हा रस्ता नेहमी वर्दळीचा असतो. रस्त्यावर गाड्या पार्क केलेल्या असतात. हॉस्पिटलमध्ये नेहमी लोक येत असतात. सुदैवाने झाड पडले यावेळेस त्या ठिकाणी कोणीही नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली. सुनील जैन यांच्या बंगल्याचे छत काचेचे होते, ते खाली कोसळले, त्यांचे प्रचंड नुकसान झाले. सुनील जैन यांनी फोन करून घडलेली घटना उद्योजक संग्रामभाऊ जगताप यांना कळवली. त्यावेळी तात्काळ संग्राम जगताप यांनी नगरपरिषदेचे CO सरनाईक sir यांना घटनेची माहिती दिली. त्यांनी तात्काळ या ठिकाणी नगरपरिषदेची माणसे पाठवली व MSCB Kamble साहेब यांनीही त्वरित घटनास्थळी पाहणी करण्यासाठी माणसे पाठवली. कालच कुंडमळा या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली आणि आज या ठिकाणी झाड कोसळले आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की आम्ही वेळोवेळी प्रशासनाशी धोकादायक झाडांची छाटणी करावी या संदर्भात मागणी केलेली आहे. आता तरी प्रशासन जागे होणार आहे का? या ठिकाणी एखादी दुर्भाग्यपूर्ण घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असे प्रश्न सर्वसामान्य नागरिक प्रशासनाला विचारित आहे.
मी एक वास्तुविशारद आहे आणि या कॉलनीत गेली 30 वर्ष राहते आणि या कॉलनीत खरोखरी चांगली व्यवस्था व्हावी यासाठी मी खूप वेळा नगरपालिकेला अप्रोच पण झाली आहे. 15 दिवसापूर्वी मी कंप्लेंट टाकली होती की ती झाडं जी वायर्समध्ये गेलेली आहेत ती जरा छाटणी करून घ्या. तर त्याच्यावरती 15 दिवस काहीच हे झालं नाही आणि आज ही घटना घडली की ते झाड पडले आणि आमच्या शेजाऱ्यांचं बरंचसं नुकसान झालंय. तर असं नुकसान व्हायच्या आधी नगरपालिकेने ऍक्शन घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. आत्ताच रस्ते झाले तर अजून काही डॅमेज होऊ नये, झाडं नीट करावी असे माझी विनंती आहे.
काय सांगाल भाऊ, या ठिकाणी कोणती घटना घडलेली आहे आणि नक्की हे झाड पडले ते किती वाजता पडले?
मॅडम, इथं मी ऑफिसमध्ये बसलो होतो. माझा ऑफिस हरिओम कन्स्ट्रक्शनच्या समोरच ऑफिस आहे. तर 5, सव्वा पाचच्या दरम्यान मला सुनील जैन यांचा फोन आला आणि आवाज आला एक मोठा एकदम. तर मी बाहेर बघायला येतो, त्यांचा फोन आला की झाड पडले अरे संग्राम माझ्या घरावरती आणि काच बीच फुटली आणि किरण देशमुख यांच्या, डॉक्टर किरण देशमुख यांच्या बी घरावरती झाड पडलेले आहे आणि फार मोठं झाड पडले, पूर्ण रस्ता इथं बंद झालेला आहे. त्यावेळेस मी बाहेर त्वरित पळत पळत बाहेर आलो, बघितलं. त्यावेळेस मग मी पटकेने सीओना फोन केला, चीफ ऑफिसर सरनाईक सरांना फोन केला की सर काहीतरी मला तिथून मदत पाठवा, लोक पाठवा की कट करायला झाडांनी ते करायला. आणि MSCBच्या लोकांना फोन करून त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की बाबा हे इथून लाईन्स बंद करा किंवा काही दुर्घटना काही घडायला नको. आता पाऊस कंटिन्यू चालू होता आणि वायरींवरती पूर्ण झाड पडलेलं होतं. असे झाडं आमच्या कॉलनीमध्ये खूप भरपूर सारे झाडं आहेत की जे धोकेदायक आहेत. आम्ही वारंवार सगळ्यांना सांगत असतो की बाबा झाडांसाठी करा, फांद्यांची छाटणी करा किंवा झाडांचं सर्वेक्षण करून घ्या की बाबा कोणतं झाड धोकेदायक आहे ते तर बघून घ्या एकदा. त्यांना आम्ही भरपूर वेळा मिंडर साहेबांना बी सांगितलेले आहे आणि एक दोन झाडं आम्ही कट बी करून घेतलेले आहेत. पण वेळोवेळी हे कटिंग जर नाही झालं आणि असं जर कोणी तिथून येत नाही जाणारा माणूस असता किंवा गाडी येणारी असते तर तिथं मोठी दुर्घटना घडली असती. कालच एक तर आपल्या इथं कुंडमाळ्याची एक तर दुर्घटना घडलेली होती आणि तशाच पद्धतीचं आज हे जे झाड आहे बघितलं तर धडका भरला अशा पद्धतीचं होतं. त्वरित घराच्या समोर कोणी लहान मुलगा किंवा कोणी माणूस जाणार येणार असता हे मोठी दुर्घटना घडली असते, पण ती दुर्घटना वाचली गेलेली आहे. त्यामुळं आता ह्याच्या पुढे तरी नगरपालिकेने दखल घ्यावी आणि इथं कोणत्या झाडांचे सगळ्यांचे सर्वेक्षण करून जे झाडं धोकेदायक असेल त्यांचे वेळेत त्यांचं काहीतरी विल्हेवाट लावून देण्याची गरज आहे. अशा आमची.
तुम्ही या संदर्भात प्रशासनाशी काही यापूर्वी पत्रव्यवहार वगैरे केला होता किंवा त्यांच्या कानावर काही घातलं होतं का?
आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे मागच्या वेळेस, तर त्याच्यासाठी आमच्याकडून 2-3 झाडांचं त्यांनी कटिंग केलं, बाकीच्या झाडांचं अजून मिनिटं साहेब करतो म्हणले, ते बघायला येतो म्हणले ते, पण ते काय अजून आलेले नाहीये तसे, पण येतो म्हणलेले तसे.
आता हे सुरू झालं त्यावेळेस शाळा सुटल्या जाते. जर लहान मुलं जाणारी असली तर हे झाड पडलं तर हे केवळ झालं. ज्यावेळेस पहिल्यांदा झाडं तोडली त्यावेळेस सांगितलं होतं की ही मोठी मोठी झाडं आहेत तर तोडा, त्यांनी तोडलेली नाहीये.
हो.
आणि प्रत्येक वेळेस नाना भालेराव कॉलनीतच प्रॉब्लेम होतो. लाईटचा झालं तरी पहिली लाईट इथलीच जाती नाना भालेराव कॉलनी मधली. मग असं का होतंय प्रत्येक वेळेस? मग तुम्ही सरसकट सगळ्या व्यवस्थित फांद्या तोडायच्या ना, मग त्याला काय करायचं, कोण जबाबदार? लाईट पण प्रत्येक वेळेस नाना भालेराव कॉलनी मधलीच लाईट जाते इथली.
नमस्कार. मी आताच जिमवरून आल्यानंतर मला संग्राम भाऊंचा फोन आला, अरे तुझ्या घरापाशी झाड पडलेलं आहे. मी तुरंत इकडे आलो. संग्राम भाऊनी इथे आल्यापासून या कॉलनीतली बरीच उच्च अशी परिवर्तनाची कामं केलेली आहे. त्यांनी प्रशासनाला बोलून, नगरपालिका MSC ला बोलून तुरंत हे सगळं झाड कटिंग वगैरे केलं. आणि <clears throat> असं काल इंद्रायणी कुंडमाळ्याच्या इथे सुद्धा हा प्रकार घडला आणि त्यांनी आम्ही प्रशासनाला गेल्या वर्षी सुद्धा प्रत्येक वेळेस झाड कटिंग करण्याचे आज्ञा देत बोलत होतो, पण त्यांनी जरा दुर्लक्ष केलं होतं. पण आता आम्हाला प्रशासनाशी हेच विचारायचं आहे की सगळ्यांची झाडं कटिंग वगैरे करून आमच्या कॉलनीला एक सर्वोच्च कॉलनी बनवा. धन्यवाद.
नमस्कार. मागील 2 ते 3 वर्षापूर्वीपासून प्रशासनाला बराच वेळ कळून सुद्धा की कॉलनीतील झाडाच्या फांद्या झाडण्याची, झाडे निकामी झाली आहेत ती काढणे हे काम न झाल्यामुळेच आज ही दुर्घटना आपल्यावरती ओढवलेली आहे. याच्यामुळे माझ्याकडे माझ्या घराचं प्रचंड नुकसान यामुळे झालेलं आहे. यापुढेही प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन कॉलनीत असेल किंवा तळेगाव परिसरातील असेल सर्व झाडांचा सर्वे करून जिथे जिथे गरज आहे ती झाडांच्या फांद्या वगैरे त्यांनी कट करा. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.